नाम तेची रूप, रूप तेची नाम, नाम एक रूप भिन्न नाही, असे या अभंगात सांगितले आहे. नामाचे महत्त्व रोजच्या जीवनात आहे तर परमार्थात कसे नसेल? कलियुगात इतर गोष्टी सहज साध्य नाहीत, त्यामुळे नामस्मरण हे परमार्थात महत्त्वाचे मानले जाते. भगवंताचे नाम हा सत्संगाचा पाया आहे. फक्त नाम खोल गेले पाहिजे. नामातच शेवटचा श्वास गेला पाहिजे. सद्गुरूकडून किंवा स्वतः आवडीने नाम घ्यायला सुरुवात करावी. नामस्मरण केल्याने अहंकार निघून जातो. नवखा साधक सुरुवातीला नाम मोजतो, पण ते मोजण्यापलीकडे असावे. सतत घ्यावे म्हणजे त्याकडे लक्ष द्यावे लागणार नाही. आपला श्वासोश्वास जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत नाम घेत राहावे. प्रपंच करताना, नोकरी धंदा करताना, कुठलीही गोष्ट करताना नामाची अडचण भासत नाही. एकदा का त्याची गोडी लागली की तो सहज व्हायला लागतो. नामाला कर्मकांडाची गरज नसते. तब्येत ठीक असो या नसो, सतत काहीही प्रयत्न न करता अविरत चालू ठेवायचे. जीवाची शक्ती कमी पडते, ती वाढली पाहिजे. त्यासाठी पुण्याची गरज असते. पुण्यसंचय नामाने होतो. परमेश्वराची रूपापेक्षाही नाम श्रेष्ठ आहे, व्यापक आहे. रूप नष्ट झाले तरी नाम शिल्लक राहते. सगुण निर्गुण हा भेद नामात नष्ट होतो. नामात लहान मोठा अज्ञानी हा भेद राहत नाही. प्रल्हाद पण नाम घेतो आणि वाल्या पण नाम घेतो. हीच तर खरी खासियत आहे. नामस्मरण केल्याने अंतःकरण शुद्ध होते, सदाचाराला चालना मिळते. नित्यनेमाने सर्वकाळ केल्याने मनाला वश करून स्वाधीन ठेवता येते. नामाचा अर्थ कळला नाही तरी चालतो. ज्याच्यासाठी आपण तो घेतो त्याला कळला बस एवढंच. नामाची सवय इतकी दृढ होते की नामस्मरणास अजपाजप असे म्हणतात, कारण त्याची इतकी सवय होते की तो आपोआप होत राहतो. मरणसमयी मुखात रामनाम यावे असे वाटत असेल तो निष्ठेने जन्मभर आवडीने तो घेतला पाहिजे.